आज आम्ही आलो आहोत अलिबागमध्ये आणि अलिबागमध्ये आम्ही चाललोय अ, चौलमध्ये, अ, परिपाक स्वय हनुमान मंदिर पण आहे इथे. तर बेसिकली आपली एक सबस्क्रायबर आहे, तर तिने मला सांगितलं की तू चौलला जा म्हणून आणि तिकडे काय जायफळं मिळतात आणि चौलचं दत्त मंदिर खूप छान आहे वगैरे, म्हणून आपण चाललोय अलिबागला, आपलं चौलला. नाहीतर आपण आपण हटाळ्याचा बाजार बघणार होतो आणि नंतर आपल्या रिसॉर्टमध्ये जाणार होतो. पण चेक इन तर बाराच्या बारा किंवा एकच्या नंतरच आहे, त्यामुळे तसंही आपल्याकडे भरपूर वेळ आहे. आणि ॲक्च्युली आम्ही घरातनं लवकर निघालो कारण आम्हाला तो हटाळ्याचा बाजार बघायचा होता म्हणून. पण आता हटाळ्याला मला असं कळलं की दोन पर्यंत बाजार आहे. मग मला वाटलं की आता लोक सकाळी सकाळी लवकर येतात, गर्दी करतात, तर आता जरा वेळ आपण जाऊया आणि क- चौलचं बघून येऊया. कोकण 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 कोकण, तुम्ही हे कधी कधी ऐकता का? मी दाखवतेय तुम्हाला अलिबाग, पण माझं दाखवणं हे असं प्रोफेशनल नसतं. मी आपलं मला जे आवडतं ते करते आणि साईड बाय साईड तुम्हाला दाखवते की अलिबाग कसं आहे. हे बघ फणसाची झाडं, अरे मस्त झाडाला लागलेत फणस. मज्जा आहे बाबा कोकणातला रानमेवा, खरंच मज्जा. आंबे, फणस. योगेश, आंबे पण घेऊया यावेळेला आपण. हा आंबानू खायचो नो.
पण काजूची झाडं मला दिसली तिकडं.
इकडे काजू नाही सो, तो काजू तो तिकडं असतो गोवा साईडलो.
काय सांगता?
हा, सावंतवाडी नो. की जिथे येऊन असं एक चार पाच दिवस राहायचं मस्त. कोकण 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 कोकण.
चौलमळा आला, चौलमळा.
चौल दत्त मंदिर कुठे आता?
हे काय समोर
हे आहे का?
इथं तर दाखव.
शीतळा देवीचं मंदिर असेल हे.
अजून दहा मिनिटं दाखवत
हा, हे कदाचित शीतळा देवीचं असेल.
काहीच लिहिलं नाही.
होय, मंदिराची पाटी नाही.
नावाची पाठच नाही.
ओके, मला ना इथे बघायचंय की बायका साड्या कुठे खरेदी करतात. सिरियसली.
म्हणे तुझ्या साड्या.
अस्मिता मैत्रीण म्हणजे सबस्क्रायबर आहे आपली, आणि तिने मला लाईव्ह मध्ये, म्हणजे ती माझ्या व्हॉट्सअप कॉलवरती ती मला मेसेज कर केला तिने की तू असं केलं तर असं होईल. लगेच आम्ही युटर्न घेतला, कारण मेन कारण म्हणजे उन्हाचा त्रास झाला ना. इथे faphe bhandhu मात्र मी जाते.
नाही बघ इथे.
हा, तर तू कडेला थांब, मी जरा घेऊन येते काहीतरी फफे बंधूंकडनं, है ना.
हम्म.
तर आता आम्ही दत्त मंदिराकडे जाणं कॅन्सल केलं, पण आम्ही आलो इकडे faphe bhandhu चौल यांच्या इथे. म्हटलं बघूया इथे काय आहे. घरगुती लस्सी, ताक आणि कोकम सरबत मिळेल. सो फफे बंधूंकडे पण असं काय काय कोकणचा मेवा मिळू शकतो. आपण हा बघतोय की इथे काय मिळतो. तर इथे चिंच आहे, कुरडया आहेत, सांडगी मिरच्या आहेत. सांडगी मिरच्या is a good idea. नंतर इथे हापूस आंबा वडी, फणस पोळी, आवळा मावा, योजकचा आवळा मावा पण आहे इथे. आवळा मावा मस्ट बी इंटरेस्टिंग. फणस पोळी is also interesting. मी घेते आवळा मावा, नंतर फणस पोळी, हापूस आंबा वडी. हापूस आंबा वडी नरोण्यांची घेतली आहे. अजून काय बरं, सांडगी मिरच्या पण आहेत खरं इथे. सांडगी मिरच्या, तो हे एवढं हवंय. ओ, इथे ते फफ्यांचा हलवा कसला मिळतो दुधीचा?
वरती येत आहे.
हा येते. सो आता आम्ही या दुकानात बघतोय काय मिळतं इथे, बघूया बरं. हलवा, dudhi halwa का?
हा,
हा, dudhi halwa आहे, पेढे आहेत.
आम्हाला कोणीतरी सांगितलं dudhi halwa. <laughs> म्हणलं dudhi halwa ही काय अशी खायची गोष्ट नाही. तेवढं नाही, असं वड्या मिळतात तिथे.
dudhi halwa श्रीखंडाला ऑप्शन आहे पूर्ण चपाती बरोबर.
हम्म, dudhi halwa मस्त आहे. आम्ही आलो इथे करपे वस्तीला. तर जस्ट हम्म हम्म तर म्हणलं कोणीतरी आमचे, मी माझं युट्यूब चॅनेल आहे, तर ते लोक सबस्क्रायबर सांगतात हे करा ते का, हे सगळं द्या.
करपेवाडी नागावला.
आणि हे पण किती द्याल, आम्ही जास्त नाही खाऊ शकत. हे का, हे आहे का तो हलवा? मग हे काय आहे?
बर्फी आहे, मलाई बर्फी.
मलाई बर्फी. नाही, मलाई बर्फी नको. मग ते हलवा कुठे इथे आहे ना? हा बघा हा. सॉरी, म्हणजे मी जास्त किती दिवस टिकतो तो हलवा दुधीचा ना?
पाच सहा दिवस
मग मी जाताना घेऊन जाईन, मी शनिवारी जाणार आहे. आत्ता मी जस्ट खायला घेऊन जाते, शंभर ग्रॅमच द्या. आणि चार पाच दिवस टिकला तरी रोज ताजा येतो का तुमच्याकडे?
बनवतो आपण.
हा, पण म्हणजे रोजच्या रोज आहे, चांगला आहे.
आपलं अलिबागला अलिबागला पण आहे आपलं एस टी डेपोच्या समोर.
हो का? गुगल मॅप आहे त्याचा? गुगल की पिन आहे का?
नाही, तिथे तुम्हाला करपेवाले पण सांगतील, त्यांना पण.
कुठे आहे म्हणलास? म्हणजे अलिबागचं असिस्टंट का? हा, कार्ड द्या, कार्ड.
सो फफे म्हणलं की एकच फफे का?
हा.
म्हणजे सगळी दुकानं तुम एकाच फफ्यांचे?
भाऊ आमचे आहेत.
हा, पण म्हणजे एकच, तुम्ही साधारण एकच. ओके
फफे किंवा मनोहर पण आमच्या करतात.
ओके. तर यातलं कुठलं दुकान एस टी स्टँडच्या इथे, कुठला नंबर?
लोकसेवा लोकसेवा बघा आहे.
हे का?
हा,
हे तुमचं दुकान आहे ते तिकडे आहे.
अलिबाग.
हा चालेल, मग मी तिकडून घेईन,
चालेल.
बहिणीला घेऊन जाईन. आता काय म्हणतायत ते तर बघते.
तुम्ही कुठून आलात?
पुणे.
पुण्यावर.
हम्म चालेल, ठीक. काय काय सांगा ना, म्हणजे या दुकानाची.
आमची स्पेशालिटी म्हणजे आमचे पेढे पहिले प्रसिद्ध आहे, नंतर dudhi halwa, केशर बर्फी,
हा हा हा. स्पेशल बर्फी कुठली?
केशर बर्फी,
केशर, केशर बर्फी. ओके. हा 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 हा.
खाजा, खाजा एक येतो, तो पण एकदम खस्ता असतो आणि म्हणजे खुसखुशीत एकदम.
हम्म. तुम्हाला माहितीये का गंमत, माझी एक सबस्क्रायबर आहे, ती सध्या अमेरिकेत आहे. तिला मी सांगितलं मी अलिबागला जाणार, तर तिने मला लिस्ट पाठवली तिथनं काय काय घे तू. तर तिने मला व्हॉट्सअपवर कळवलं फफ्यांकडे जाऊन dudhi halwa घे. म्हटलं अगं dudhi halwa ही काय विकत घ्यायची गोष्ट आहे का, ते घरी करतात. ती म्हणली नाही नाही तुम्ही तिकडे जाऊन बघा.
म्हणजे घरी आणि ह्याच्यात जमीन आसमानचा फरक आहे.
नाही नाही, मुद्दा हा आहे की माहिती कुठून कळते बघा, म्हणून मी तुमच्या दुकानात आले असं मी सांगतेय.
बरोबर.
आणि तिने हेही सांगितलं दत्त मंदिराच्या जवळ. सो असं सगळं.
दत्त मंदिर जवळच आहे.
हा हा हा. तर तुमची रूम मला जरा बघायला आवडेल, म्हणजे कोणाला राहायला यायचं असेल ना तर ते इथे येऊ शकतील. भाडं काय असतं रूमचं साधारण?
साधारण सीझन वाईज असतं, पण बावीसशे पंचवीसशे असं एसी आणि नॉन एसी अठराशे वगैरे.
हा, Okay okay. आणि बुकिंग करायला तो नंबर तुम्ही इथे दिलेत तेच आहेत?
बुकिंगचं आहे, मेकमायट्रिपवर वगैरे आहे,
नाही, अदरवाईज डायरेक्ट करू शकता का?
डायरेक्ट करू शकता.
डायरेक्टचा नंबर मला वाटतं इथे nine seven six seven six seven four zero zero five आहे किंवा double eight double eight nine four four zero zero five असा आहे. आम्ही ते अरे काय मस्त आहे dudhi halwa, इतका मस्त आहे यांचा. सो तुम्ही इथे आलात तर नक्की. टू गुड. केसर, आता मी केसर बर्फी टेस्ट करते. It is amazing. आता मी पुण्याला बहिणीसाठी घेऊन जाणार आहे. त्यांचं अलिबागच्या इथे कुठे एस टी स्टँडच्या जवळ आहे समोर, तिथे दुकान आहे, तिकडून मी घेऊन जाणार. मग आ हा मस्त. मी खरं गोड सोडलंय पण त्यांनी मला दिलेलं, मी सगळं खाते, इतकं टेस्टी आहे. पुण्यात चितळे आणि अलिबागला फफे. तर हे फफे यांच्याकडे पण राहायची चांगली सोय आहे.
अटॅच आता दोन वॉशरूम्स आहेत आपल्या इथे.
ओ, एका रूमला दोन दिले आहेत का? काय दोन रूम्स?
दोन कशासाठी की पाच सहा जणीचा ग्रुप आला, काही खाली झोपणाऱ्या वगैरे असतात, वरती समजा दोन, अशा पाच सहा जणी एकत्र अशा पण राहू शकतात.
ओ राईट. ओ, आणि अशी डबल बेडची नुसतं पण मिळू शकतं, राईट?
कसं होतं, सांगितलं भीती वाटत नाही, अगदी आपल्या रोडच्या समोर.
अरे वा, हे बघा खाली दुकान आहे आणि रोडच्या जगात असल्यामुळे मैत्रिणी मैत्रिणी जरी इथे आल्या तरी काहीच प्रॉब्लेम नाहीये. हा, आणि तुमच्या इथे जेवण पण मिळतं का?
तसंच खूप मी सांगितलं तर आपलं पूर्वी हॉटेलही होतं, म्हणजे रेस्टॉरंट होतं.
हा.
पण आता सध्या कसं होतं, वीकडेजला इथे थोडं कमी असतं, विकेंडला असतं, त्यामुळे स्टाफ वगैरे तेवढा आपल्याला
हा, ठेवता ठेवायला. हा.
तसं एकोणीशे एकतीस पासून आहे आपलं हे.
हो, अरे वा,
वर्ष होती
अरे वा, म्हणून तुम्ही एवढे प्रसिद्ध आहात. अं, बाथरूम बघू बरं कशी आहे.
कधीही कोणताही पण
हम्म. ओके. आणि इथे टोटल किती लोकांची राहायची सोय होते?
सत्तर लोकांची सहज
काय सांगता असं?
आपला सेम असतं.
हा हा हा. पण मग इथे जर जेवायचं असेल चविष्ट तर कुठे मिळेल?
बऱ्याच मोदक, पुरणपोळी वगैरे असं सांगितलं तर आपला पण हॉल आहे पलीकडे, तिथे आपण पन्नास
हा. नाही नाही, आता आज मला सपोज कुठेतरी जेवायला जायचं असं वाटलं तर मग असं रेस्टॉरंट कुठलं आहे की जे चांगलं जेवण देतं?
आहे अलिबागेत आपल्याला प्युअर व्हेजसाठी तर अलिबागेत गाठावं लागतं.
हो ना. हा, मग अलिबागेत कुठे? हा, कुठलं?
वेव्ज म्हणून आहे, वेव्ज वेव्ज
मग त्यांच्याकडे काय जेवण साधं
साधरी तुम्हाला पंजाबी डिश वगैरे किंवा Restaurant आपलं होतं waves.
हे प्रॉपर रेस्टॉरंट आहे का ते? Veluz, waves, okay, waves, okay okay, nice nice. म्हणजे मैत्रिणी मैत्रिणी इथे पण येऊ शकतात.
आणि काय तिथे ऍट अ टाइम आपल्याला एकच वॉशरूम वापरायला हे होतं, तर दोघी इकडे गेली इथे गेली अशाही होऊ शकतो.
हम्म. हम्म. आणि बेसिकली ना मैत्रिणी मैत्रिणी रात्री गप्पा मारू शकतात. चार मैत्रिणी आल्या
तरी सहज इथे होऊ शकतो.
नाही म्हणजे अगदी सपोज एका रूमचं भाडं किती आहे या
एक्स्ट्रा बेड ह्याचा तर सीझन वाईज सगळं आपलं असतं.
सीझन मध्ये किती असतं इथे? सहा हजार. चार लोकांना सहा हजार. So this is nice actually. गप्पा मारायला यायचं. आणि समुद्र कुठे दाखवू शकाल का इथे?
अगदी अगदी मला जे ब्रोशर दिलाय ना त्याच्यामध्ये डिटेल्स आहेत आपले ब्रोशरमध्ये.
हा हा, ओके ओके ओके. पण मी जाऊ शकते चालत चालत तिथे?
नाही तरी पण तीन किलोमीटर आहे आपल्या
ओ, असं आहे का? पण ठीक आहे, सकाळ संध्याकाळ जाऊ शकतात.
बीच.
मग ते सपोज कपडे बिपडे ओले झाले तर मग ते असं भाड्याने मिळतात की जिथे जाऊन कपडे बदलायचे?
बीचवरती आहे.
Okay, thank you so much. तुम्ही परत एकदा तुमचा बुकिंगचा नंबर सांगा, आहे लक्षात?
माझ्या माझ्या नंबरवरती केलं तरी होऊ शकतं. Triple seven four zero six four five six seven हा माझा ट्रिपल सेवन माझा फोन नंबर आहे, triple seven four zero six four five six seven.
हळू हळू सांगा.
मी स्वतः सोनाली लक्ष्मण पफे या प्रिमायसेसची ओनर बोलते आपल्याशी.
Thank you. मी आता हा व्हिडिओ झाला की तुम्हाला टाकेन. ही पण एक अजून रूम आपण बघतोय. अं, आणि हे बघा, कोकण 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 कोकण, अशा सुपारीच्या बागा. हे सगळं बागा तुमच्या आहेत का हो? काय सांगता?
बाग आपली आहे.
कुठली ही?
ही पूर्ण बाग आपली आहे.
हा हा.
साठी वापरण्याचा हा भाग आहे आणि आता आम्ही जुनं लाकूड काढलंय. आणि महत्वाचं, तिथे आमचं मंदिर आहे, बल्लाळेश्वर आहे, जोगेश्वरी आणि शंकर बाप्पा असं वाडीमध्ये त्याचं रिन्युएट करतोय सध्या आम्ही.
हम्म, हम्म, हम्म. ओ, अरे वा. हा, या हे झाडं कसली आहेत? सुपारीची आहेत का हो?
सुपारी, सुपारीची.
हा हा. अरे वा. आणि नारळ बिरळ पण आहे. म्हणजे हे सगळे याला काय म्हणतात, वाडी म्हणतात का?
वाडी, आपल्याकडे कोकणात त्याला वाडी म्हणतात. तुम्ही नाही, आमचं समोर घर आहे.
हे तुमचं घर आहे का इकडे कौलारू? Okay okay okay.
फळ लागलेलं आहे झाडाला त्या.
हा हा हा. आता आपण आलोय फफे काकूंच्या अ, सुपारी बागेत आणि अ, तिथे आपल्याला झाडाला लागलेली सुपारी पण दिसते. आणि आता मी ओळख करून देते तुमची सुनबाईंची, फफ्यांच्या सुनबाईंची. त्याचं मेन कारण असं आहे की तिचा पण युट्यूब चॅनल आहे आणि ती शिक्षणाने आर्किटेक्ट आहे. तर तिलाच मी सांगते की तू तुझ्या चॅनलची ओळख करून दे. तुझ्या चॅनलचं नाव काय आहे?
नमस्कार, मी ऋतुजा फफे. तर माझ्या चॅनलचं नाव ऋतुजा फफेच आहे. तर मी normally skin care, D I Y, fashion, makeup, styling या सगळ्या गोष्टींवरती व्हिडिओज बनवते.
हां, ओके,
तर अ, त्यात माझ्या चॅनलची लिंक देतील खाली डिस्क्रिप्शनमध्ये, तर तुम्ही चेक करू शकता. तुम्हाला आवडलं तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
जरूर. आता मला एक प्रश्न आहे, कारण मी ना बॉडी बॉडी शॉपचे स्किन केअर वापरते, पण I think ते फारच महाग आहे.
Okay okay.
तर जर हां, हाय एंड आहेत, तर मला एक ऑर्गॅनिक आणि स्किन केअर रुटीन फॉलो करण्यासाठी काही प्रॉडक्ट्स हवे असतील तर तू कुठला ब्रँड रेकमेंड करशील?
High end brand आहे. म्हणजे तुम्ही हर्बलच बोलताय की इव्हन हे पण चालेल.
हो, हर्बल आहे. माहिती आहे तुला एखादा?
हर्बल म्हणजे मी पण तितकंसं यूज नाही करत. मी पण मोस्टली जे ड्रग स्टोअर वगैरे ब्रँड्स आहेत.
हां,
नॉर्मली जो ब्रँड आता मी वापरते तो डॉट अँड की आहे.
Dot and Key. Okay.
हा, डॉट अँड की.
So मैत्रिणींनो, आपल्या तिने आपल्या चॅनलवरती एक टिप दिलेली आहे की डॉट अँड की वापरा. ओके.
पण तो पण एक असा अफोर्डेबल ब्रँड आहे. म्हणजे तुम्हाला नॉर्मली त्यांचे सगळे प्रॉडक्ट्स म्हणजे फेस वॉश, मॉइश्चरायझर किंवा मग तुमचं सनस्क्रीन आणि सेरम्स या सगळ्या गोष्टी तुम्हाला त्यांच्या फाईव्ह हंड्रेड रुपीजच्या म्हणजे खाली मिळतात.
हां.
Below Five hundred rupees price आहे.
ओ great. आणि अमेझॉनला वगैरे मिळतात?
हो, अत्यंत सुंदर क्वालिटी प्रॉडक्टची आहे.
ओके.
त्याला अजिबात म्हणजे कसलाही वास पण नाहीये. म्हणजे तुम्ही असे जे आपण ॲडिशनल म्हणजे अल्कोहोल म्हणजे जे काही ॲडिशनल केमिकल्स घालतो ज्याच्यामुळे वास वगैरे येतो, तर तशाही गोष्टी नाहीयेत.
हां हां हां. हां. किंवा स्किन खराब होऊ शकते.
तर नॉर्मली जे ज्यांची स्किन खूप जास्त सेन्सिटिव्ह असते तर त्यांनी मोस्टली जे असे म्हणजे स्मेल फ्री वगैरे जे असे प्रॉडक्ट्स असतात तसे वापरावे.
हां, चालेल. तर आता तुम्ही तिच्या चॅनेलला सबस्क्राईब करा ज्यांना कोणाला वाटतंय की फॉलो करायचंय. आणि हे बघा गंमत, इथे बघा यांच्याकडे ना वाडीमध्ये जायफळाची झाडं आहे.
आपण कसं नेहमी वापरतो ना.
असं आपण कधी शहरात बघत नाही ना. आणि हे बघा दोन जायफळ चक्क लागलीत. मग हे काय आतलं बी असतं ते जायफळ का?
हा हा, आतलं बी असतं जायफळाचं.
हा. आणि मग हा गर तुम्ही खाता का नाही?
हो हो, ह्याचं लोणचंही भरतात इथे.
अय्या, जायफळाचं लोणचं म्हणजे हे जरा ह्याच्यासारखं दिसतंय.
त्याचं लोणचं, मोरंबा वगैरे खूप छान होतं.
नाही, तसं नाही.
पियर सारखं.
हा पे हा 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 आता गंमत आहे म्हणजे ही जायफळाची झाडं आज आपण बघितली आहेत.
तसं पण पेअर थोडं मोठं असतं. छान आहे साईज.
हे काय सुपारीचे मला वाटतं. सो नारळी बाग आणि सुपारी बागेची सहल, ही सुपारी बागेची सहल नावाचा आम्हाला एक धडा होता. तर ही अशी असते सुपारीची बाग.
हे आता आपल्याला गणपती बाप्पाला आवडते ते शमीचं झाड आहे पलीकडे बेल.
कुठे? हा, हे शमीचं झाड. हा, हे मला मी बघितलेलं आहे, हे पूर्वी आमच्याकडे होतं.
पलीकडे बेल आहे बघ, पल- बेल शंकराला प्रिय आपल्या.
कुठे आहे हो बेल?
हा हा समोर.
हा समोर बेल आहे समोर.
हा हा, मोठी मोठी पान आहेत.
ओ, हा छोटा आहे. आमच्याकडे बेलाचं झाड मोठं होतं मला वाटतं. हा, पण बघा बेलाला ना पानं नेहमी तीन असतात. तुम्ही जर बघितलं ना, कुठलाही ग्रुप घेतलात तर इथे हे बघा, इथे बघा, प्रत्येक बेलाला तीन. तर असं म्हणतात, अशी फ्रेज आहे, बेलाला पानं तीन. बेलाला पण तीनच असतात ना? हा, तर अशी बेलाची पानं पण शंकराला वाहतात आणि शमीची पानं अं, गणपती बाप्पाला वाहतात. सो यांच्याकडे मज्जा आहे. चला, मस्त वाटलं असं ग्रीन ग्रीन बघून. काय कोइन्सिडन्स आहे की आज आम्ही तिघींनी एका रंगाचं घातलंय.